या. आज या ठिकाणी श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यातील निमित्त भव्य आणि दिव्य असं जोगवडीकरांचं एक शिस्तबद्ध पारदर्शक कुठल्याही वर्गाने मालकावरती अन्याय केला जाय असे या ठिकाणी शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न झालं. सर्वप्रथम आजच्या मैदानाचे या ठिकाणी साथ लाभली अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांची. त्याचबरोबर आजच्या मैदानाचे या ठिकाणी नामांकित असे झेंडापंच आदरणीय श्री कैलासाप्पा घाटे पटवाडीकर त्यांना साथ लाभली बाळासाहेब कोमणे कोराळे बारामतीकर. त्याचबरोबर आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण केला STC लाईव्हद्वारे त्यांचं सुद्धा या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आणि धन्यवाद. आजच्या मैदानामध्ये एकूण या ठिकाणी 500 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला होता. त्या आजच्या मैदानातील या ठिकाणी गटाचे 56 फेरे पाहिले, त्यामध्ये 3 सामने झाले, 7 सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा आणि एक क्वार्टर फायनलचा फेरा पळणारा. त्यामध्ये क्वार्टर फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पहिला घोषित केला जातोय. क्वार्टर फायनल या ठिकाणी एकूण 6 गाड्या पाहिल्या, एक गाडी पाहिली नाही. त्यामध्ये आजच्या भव्य आणि दिव्य अशा विश्वनाथ स्वामी महाराज पुणे निमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य अशा क्वार्टर फायनलच्या 6व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 मधून पडणारी मणिमाता प्रसन्न खंडोबा प्रसन्न तुकाराम कोमने अमित सेठ वीर भाडकर जोगवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी सैतान आणि सुंदरची गाडी आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील क्वार्टर फायनलची 6 नंबरची मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला आणि आजच्या श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुणे निमित्त आयोजित केलेल्या जोगवडीकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी श्री माधवा बसना जोगेश्वरी बसना सरपंच राजेश्वर मुन्ना पाटील जवळकर माधवाच्या आनंदजी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी तुफान आणि हरण्याची गाडी आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील क्वार्टर फायनलची 5 नंबरची मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य असा मैदान श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुणे निमित्त आयोजित केलेल्या मैदानातील क्वार्टर फायनल 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न योगेश भगत ऋषी पारे किरण वाघ लखन वाघ शिर्डी यांचा हिंदकेसरी सुंदर आणि लोणकरांचा भौर्या या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली फौजी आणि वजीरची गाडी त्याच्या भव्य आणि दिव्य अशा क्वार्टर फायनलच्या मैदानातील 4 नंबरची मानकरी. भव्य आणि दिव्य असा शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न झाला आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 मधून पाहिली गाडी स्वामी समर्थ हिंदकेसरी तुफान बावल्या फॅन्स क्लब घोडे बुद्रुक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी तृतीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली पिस्तूल आणि एलपीची गाडी त्याच्या भव्य आणि दिव्य अशा क्वार्टर फायनलचे 3 नंबरचे मानकरी ठरले. शिस्तबद्ध असा मैदान संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये 2 गाड्यांमध्ये लढत झाली. क्वार्टर फायनलसाठी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी हरीशेठ जाधव मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली भोळा शंकर आणि मौजाची गाडी त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील क्वार्टर फायनलचे 2 नंबरचे मानकरी आणि क्वार्टर फायनलचा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री नाथसाहेब प्रसन्न महाराज केसरी भौर्या फॅन्स क्लब लोणार पोलीस पाटील बाबू मूर्ती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी, सुंदर आणि भौर्याची गाडी आजच्या क्वार्टर फायनलच्या मैदानातील 1 नंबरची मानकरी ठरली. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा अभिनंदन आहे आणि फायनलचा निकाल या ठिकाणी आता घोषित केला जातोय. बैलगाडी मालकांनी लक्ष द्या.
श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यतिथी निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं जोगवडीकरांचं मैदान आणि आजच्या जोगवडीकरांच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी मरीमाता प्रसन्न खंडोबा प्रसन्न तुकाराम तात्या खोंडे जोगवडी अमित सेठवीर गणेश ड्रायव्हर भाटघर जोगवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तुकाराम तात्या खोंडे जोगवडी अमित शेटवीर भाटघर भावड्या भाटघर यांच्या ठिकाणी लक्षा पाला आणि जतुला अक्षय शंकर बुरगुडे उतरवली भोरकरांचा सिकंदर पाला. सिकंदर आणि लक्षाच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी जय मल्हार प्रसन्न नवनाथ चव्हाण रामोसवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे निंबूतकरांचा गोविंदा पाला आणि जतुला सुनील शेरगर्दे रामोसवाडी यांच्या ठिकाणी कॅप्टन पाला. सुंदर अशी गाडी पाहिली कॅप्टन आणि गोविंदाची त्याच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी श्री काळभैरवनाथ प्रसन्न तुफान सेवा ग्रुप लोणी कारबोर जय सेठ वाडकर लोणी कारबोर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी सई बहुमोडक वडकी गोरक्षक पंडित मोडक वडकी पुणेकरांच्या ठिकाणी शुभमचा राणाचा पिल्या पाला आणि जजूला रुद्रासेठ आंबेकर बबलू सेठ मोडक वडकी पुणेकरांच्या ठिकाणी पक्षापाला. पक्ष आणि पिलाबाई आजच्या भव्य दिव्य अशा विश्वनाथ स्वामी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न मोर्या एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरू या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली चतुर्थ क्रमांकासाठी गाडी पाच झाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी शिवराज गणेश शिंदे मुरुमकरांचा विरापाला आणि तिथला माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकरांचा माऊली पाला. माऊली आणि विराटच्या विश्वनाथ स्वामी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमारी शाही अक्षय वांडागरे हॉटेल सुप्रिया हडपसर पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. रामा फॅन्स क्लब माहूर, दादा सरकार धनकवडी यांचा या ठिकाणी रामा शेठ पाहिला आणि तेथील निखिल शेठ देडगे, मुकाय माता प्रसन्न खडक वाचला यांचा केजीएफ पाहिला. केजीएफ आणि रामाच्या भव्य आणि दिव्याच्या विश्वनाथ स्वामी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या जोगवडीकरांच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न भाऊसाहेब ज्ञानदेव पवार राजुरी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच नारायण शेठ, विठ्ठल शेठ कांदळे तिकलसे मावळ यांचा गजा 4x4 पाहिला आणि तेथूला पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा या ठिकाणी 81 81 सिकंदर पाहिला. सिकंदर आणि गजा आजच्या भव्य दिव्याच्या विश्वनाथ स्वामी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा जोगवडीकरांचे मैदान शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं संपन्न झालं. आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरची मानकरी ठरलेली गाडी रोख रक्कम 1,11,111 रुपयाची मानकरी ठरलेली गाडी कुमार श्लोक जितेंद्र जाधव, बापूसाहेब बादरे वाघोली पुणे, अमित शेठ बादरे वाघोली, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गटाला सुद्धा अंतरात, सेमीला सुद्धा अंतरात आणि फायनलला सुद्धा अंतरामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावला. सुंदर असा घरचा असा आज पाहिला. बापूसाहेब बादळे वाघोली, अमित सर बादळे, सुमित सर बादळे, बाजी शार्दूल तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा घरचा असा आज पाहिला. चिमणी आणि वादळ, चिमणी आणि वादळाच्या विश्वनाथ स्वामी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील रोख रक्कम 1,11,111 रुपये आणि मानाच्या गाडीचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका आणि समस्त ग्रामस्थ मंडळ जोगवडी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.